मराठा आंदोलकांच्या जेवणासाठी लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळत आहे. मराठा आंदोलकांसाठी 10,000 भाकऱ्यांचं वाटप करण्यात आलंय आणि याच वाटपासाठी बराच मोठा रांगा लागल्याचं दिसतंय. 2 भाकऱ्या, मिरचीचा ठेचा आणि लोणचं या पदार्थांचा या जेवणामध्ये समावेश आहे आणि आमच्यासाठी प्रशासनानं काही व्यवस्था केली नसल्याचं आंदोलकांनी म्हटलेलं आहे. दुसरीकडे आंदोलकांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी विपुल पाटील यांनी.
की मराठा समाजाला मराठा समाजात जेवायला घाललंय आणि पाणी पियाला देवलंय, हे सरकार करण्यात आलंय. म्हणून ह्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, मला म्हणायचं काय, सरकार ह्या गोष्टीचा अंत पाहू नये. मनोज जरांगे पाटील आणि समाज कायदेशीर मागणी आहे, संविधानिक मागणी आहे. हे आंदोलन म्हणजे आज सदावर्ते साहेब ॲडव्होकेट हे गोष्टी बोलतात, म्हणजे त्याला कुटका कोण टाकते, म्हणजे कुटका म्हणजे जे नोटाचे मंडळ कोण टाकते याची चौकशी व्हायला पाहिजे. आणि बोलत असताना कोण्याही समाजाचा, ज्या समाजामध्ये जन्म घातला ज्या माणसाचा, त्या समाजाचा अभिमान असला पाहिजे हे मी म्हणतो. पण लोकावर कोणावर टीका करणं हे योग्य नाही.